Simple Recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. दिवाळी आली की बेसनाचे लाडू हे आलेच, पण आज आपण मुगाच्या डाळीपासून लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 किलो मुगाची डाळ घेतली आहे. डाळ आपल्याला छान निवडून घ्यायची आहे, खडे वगैरे काही असतील तर काढून घ्यायचे आहे. आता ही डाळ आपल्याला भाजायची आहे, त्यासाठी मी इथे 2 भाग करून घेतले आहेत आणि 2 गॅसवरती भाजायला घेणार आहे. सुरुवातीची डाळ मी थोडी बाजूला काढून ठेवते, म्हणजे तुम्हाला दाखवता येईल की आपल्याला कुठल्या रंगावरती डाळ भाजून घ्यायची आहे. आता ही डाळमध्ये थोडं मॉइश्चर असल्यामुळे बघा ही कालथ्याला चिकटलेली आहे. गॅस मंद ठेवून डाळ आपल्याला भाजायची आहे. छान गुलाबी रंगापासून ते सोनेरी रंगापर्यंत गॅस मंद ठेवूनच डाळ भाजायची आहे. जर तुम्ही गॅस फास्ट केलात आणि भाजायची घाई केली तर डाळ खाली करपू शकते. हे बघा, आता साध्या पिवळ्या रंगावरून गुलाबी रंगावरती ही डाळ आलेली आहे. आणखी 4 ते 5 मिनिटे आपल्याला ही डाळ सतत हलवून हलवून भाजून घ्यायची आहे. अजिबात करपून द्यायची नाहीये, नाहीतर लाडवाला कडवट असा वास येऊ शकतो. अजून 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही, छान सोनेरी रंगावरती ही डाळ भाजून झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका परातीमध्ये काढून सतत हलवून ही डाळ थंड करून घ्यायची आहे. कारण गरम असल्यामुळे तिची आतमध्ये शिजण्याची प्रोसेस ही चालू असते, त्यामुळे आपल्याला फॅन खाली ठेवून छान कालथ्याने हलवून तिला थंड करून घ्यायचे आहे. आता दळून आणल्यानंतर एका जाड तळाच्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ भाजायचे आहे. पातळ असं भांडं घेऊ नका, नाहीतर पीठ पटकन करपू शकते. तर टोटल हे 5 पेले पीठ तयार झालेलं आहे 1 किलोचं. पीठ सुद्धा आपल्याला मंद गॅसवरच भाजायचे आहे. पीठ सुद्धा यातलं मी थोडंसं पहिलं बाजूला काढून ठेवते, म्हणजे तुम्हाला पिठाचाही अंदाज येईल की कुठल्या कलरपासून कुठल्या कलरपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहे. आता आपण आधी डाळ भाजल्यामुळे जास्त वेळ आपल्याला पीठ भाजायला लागणार नाहीये, त्यामुळे आपले हातही दुखून येत नाहीत. म्हणून बेसनाचे जरी लाडू असतील तर डाळ आधी सुरुवातीला थोडी भाजून दिली तर नंतर पीठ भाजायचे कष्ट थोडे कमी होतात. आता हे पीठ मी सुक्कं भाजते, याचं कारण तूप घातल्यामुळे पीठ भाजताना हात खूप जड होतो आणि खूप दुखायला लागतो. असं सुक्कं पीठ थोडं गुलाबी रंगापर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, गुलाबी रंगावर आता हे छान भाजून झालेलं आहे. अजून आणखीन 4 ते 5 मिनिटे आपल्याला हे भाजून सोनेरी रंगावरती आणायचं आहे. आता या स्टेजला इथे तुपाचा वापर आपण करू शकतो.
आधी तूप जर आपण घातलं तर ते पीठ भाजताना हात खूप दुखून येतो, खूप जड होते. त्यामुळे या दुसऱ्या स्टेजला मी तुपाचा वापर करत आहे. गोवर्धन तूप मी इथे वापरत आहे. लाडूमध्ये किंवा कोणताही फराळ बनवण्यासाठी मी ह्याचाच वापर करते. शेवटला मी तुम्हाला सांगते की एकूण किती तूप लागलं आहे ते. हे असं थोडं थोडं तूप वापरल्यामुळे जास्त तुपाचा वापर होत नाही आणि लाडूसुद्धा अजिबात फसत नाही. फसत नाहीत म्हणजे बऱ्याच वेळेला तुपाचा अंदाज चुकल्यामुळे लाडू हे बसतात, खूप सैल होतं पीठ आणि मग लाडू वळले की ते डब्यामध्ये खाली चिकटतात. सुरुवातीची अर्धी वाटी आणि आत्ता ही पुन्हा अर्धी वाटी मी घेतली आहे, म्हणजे एक वाटी तूप मी पीठ भाजण्यासाठी घेतलेलं आहे. आणि हे पीठ आता मी जे दुसऱ्या गॅसवरती पण भाजायला घेतलं होतं ते ह्याच्यात मिक्स केलेलं आहे. जशी डाळ आपण 2 बॅचमध्ये भाजली तसंच पीठ सुद्धा मी 2 गॅसवर ठेवलं होतं, पण जेव्हा तूप घालायला घेतलं तेव्हा मी ते पीठ सुद्धा यामध्ये मिक्स केलं आहे, म्हणजे व्यवस्थित तुपात पीठ भाजले जाईल. आता आणखीन 3 ते 4 मिनिटे हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हा कलर आता परफेक्ट आलेला आहे पिठाला, याहून जास्त हे भाजायचं नाहीये. सुरुवातीपासून ते आतापर्यंतचं पीठ तुम्ही बघू शकता आपण कुठून कुठपर्यंत भाजलं आहे ते. यापेक्षा डार्क आपल्याला कलर आणायचा नाहीये, नाहीतर लाडूला थोडा कडवटपणा येऊ शकतो. गॅस मी बंद केलेला आहे आणि हे पीठ सुद्धा आपल्याला सेम जसं आपण परातीत डाळ काढून थंड केली होती तसंच पीठ सुद्धा परातीमध्ये घेऊन फॅन खाली ठेवून छान थंड करून घ्यायचे आहे. आणि पीठ हे आपल्याला संपूर्ण भाजेपर्यंत गॅस अजिबात वाढवायचा नाहीये, मंद गॅसवरती सगळं करायचे आहे. त्यात पुन्हा थंड झाल्यानंतर मी 5 पेले पिठासाठी ते 3 पेले सुरुवातीला साखर वापरणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोडाचं प्रमाण घेऊ शकता. आता यामध्ये मी 2 चमचे वेलची पावडर घालते आहे आणि थोडंसं जायफळ सुद्धा वापरणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. जायफळ जर आवडत नसेल, नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. जर कुठले ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही आत्ता घालून ठेवू शकता. आता हे आपल्याला सुके पदार्थ सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. पिठी साखरेमध्ये जर खडे असतील तर ते खडे मोडून घ्यायचे आहेत. ही पिठी साखर मी घरी बनवलेली आहे. शक्यतो तुम्ही सुद्धा लाडू बनवताना साखर ही घरी मिक्सरवरती दळून घ्या, कारण बाहेरून आणलेल्या पिठी साखरेमध्ये खूप जास्त खडे असतात, त्यामुळे ती चाळून घ्यावी लागते. घरी जर तुम्ही बनवली तर तिला चाळायची काही गरज पडत नाही. हातानेच असे हे मी मोडून घेतले आहे आणि हे सगळे पदार्थ मी छान मिक्स करून घेणार आहे.
मिक्स करून झाल्यावर मी थोडी टेस्ट करून बघितली तर साखर थोडी मला कमी वाटली, म्हणून मी आणखीन एक पेला साखर यामध्ये घेत आहे. म्हणजे टोटल 5 पेल्यांसाठी मी 3.5 पेक्षा थोडे जास्त पेले पिठी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर चव घेऊन मिक्स करू शकता. आता यामध्ये आपल्याला छान मिक्स झाल्यानंतर तूप वापरायचे आहे. एक वाटी तूप मी हे आत्ता इथे घेतलेले आहे, म्हणजे टोटल ही आत्तापर्यंतची दुसरी वाटी आहे तुपाची. एक वाटी मी भाजताना वापरले आणि एक वाटी आता हे भाजून झाल्यानंतर मिक्स करत आहे. तूप या पिठामध्ये छान आपल्याला चोळून घ्यायचे आहे. सगळ्या साईडनी तूप लागलं पाहिजे असं हे पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटे हे एकजीव केल्यानंतर मी बघितलं हाताने मूठ वळून जर आपण बघितलं तर ते खूप सुक्के सुक्कं पीठ वाटत होतं. तुम्ही बघू शकता ही मूठ वळली तर ती खूप कोरडी वाटत आहे. याला अजून थोड्या तुपाची गरज आहे, म्हणून मी आणखीन एक वाटी तूप घेत आहे. त्यातलं सुद्धा आधी सुरुवातीला पाऊण वाटीच तूप वापरलं आहे, थोडंसं बाजूला ठेवलं आहे. तूप वापरताना कधीच कुठल्याही पदार्थामध्ये तूप वापरताना घाई करायची नाहीये. भस्कन तूप लाडवामध्ये तर स्पेशली असं पटकन तूप वापरायचं नाही, असं थोडं थोडं करून वापरलं तर तुपाचा अंदाज चुकत नाही आणि लाडू आपले बिघडत नाही. आणि जसे आपण बेसन भाजताना सुरुवातीला तूप टाकून त्यामध्ये बेसन भाजतो, त्यामुळे तुपाचा अंदाज ज्यांना सवय नसते त्यांचा चुकतो. तर ज्यांना हा अंदाज येत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत खूप परफेक्ट आहे. आता तुम्हाला पुन्हा एकदा मी लाडू वळून बघते आहे की हा लाडू बरोबर झालाय का, तूप बरोबर पडलंय का. तर हा सुद्धा खूप असा कोरडा कोरडा वाटतोय, ह्याला शाईन वाटत नाहीये, थोडा सुकाच वाटत आहे. तर जे आपलं पाववाटी राहिलेलं तूप आहे ते सुद्धा तूप मी आता यामध्ये वापरणार आहे आणि पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घेणार आहे. आता यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपल्याला हवे तसं तूप जर आपण थोडं थोडं वापरलं तर लाडू हे तुमचे कधीच बिघडणार नाही. पुन्हा तुम्हाला एकदा ही मूठ वळून दाखवते. एक लाडू आपण वळून बघणार आहोत. अगदी एका हातानेच हे लाडू वळले जातात, दोन हातांचा सुद्धा वापर करायची गरज पडत नाहीये. तर हे बघा, आता या लाडवाला मगाशच्या लाडवापेक्षा किती छान शाईन आलेली आहे. म्हणजे आपला हा लाडू छान आता तयार झालेला आहे वळण्यासाठी. तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते, बघा छान सगळं मिळून येते आहे. आता आपण याचे छान लाडू वळून घेऊया. तुम्हाला हवे असेल त्या आकारामध्ये तुम्ही एका वेळेला पीठ घेऊन हे लाडू बनवू शकता. मी मीडियम साईजचेच हे लाडू बनवत आहेत. अगदी एकाच हाताच्या वापराने हे लाडू सहज तयार होतात.
तर बघा किती छान शायनी असा हा लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा बनवून घेते. तर आपले हे मुगाचे लाडू तयार झालेले आहेत. बेसनाच्या लाडवाला खूप उत्तम पर्याय आहे. ज्यांना बेसन चालत नाही किंवा ज्यांना healthy faral हवा असतो त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप छान पर्याय आहे. तर या दिवाळीला हे लाडू नक्की बनवून बघा आणि आपल्या परिवारासोबत सुद्धा नक्की शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. हॅपी दिवाळी.